आज आम्ही आम आदमी पक्षाच्या वतीने इथं पत्रकार परिषद घेत आहोत. मी विजय कुंभार, आम आदमी पक्षाचा महाराष्ट्र उपाध्यक्ष. माझ्या शेजारी राज्य सचिव डॉक्टर मोरे आहेत, पुणे शहर अध्यक्ष धनंजय बेनकर आहेत, त्यांच्या शेजारी अमोल मोरे आहेत आणि ज्येष्ठ कार्यकर्ते किशोर मुजुमदार काका पण आहेत. आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा होता की महाराष्ट्र शासनामध्ये मुंबईतील दोन मोठ्या जमिनी या कुठलाही कुठलीही प्रक्रिया पार न काढता देण्याचा प्रकार घडलेला आहे. ज्यामध्ये एक जमीन आहे ती पंचवीस हजार स्क्वेअर फूट आहे, ही अंधेरीची जमीन जिची ज माल जिची आता मालमत्तेची किंमत साधारणपणे पाच हजार कोटी रुपये होऊ शकते. दुसरी भुलेश्वरची जागा आहे, ती जमीन एक लाख स्क्वेअर फूट आहे, ती जैन ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी दिलेली आहे. आणि हे सगळं करत असताना याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही. म्हणजे शासनाच्या कुठल्याही मालमत्ता देण्यासाठी टेंडर काढावं लागतं, भाड्याने किंवा विकत द्यायचे असतील तर. पुण्यामध्ये असा प्रकार घडला होता, त्यावेळेला मी कोर्टात गेलो होतो, त्यानंतर पुण्यामध्ये जागा वाटप नियमावली आली. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे अनेक आदेश आहेत की शासनाची मालमत्ता आहे, लोकांची मालमत्ता आहे, ही अशा पद्धतीने निविदा काढल्याशिवाय आणि पूर्ण प्रक्रिया राबवल्याशिवाय देऊ नये. तरीही हे प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या सोळा मार्च रोजी झालेल्या बैठकीमध्ये आले, अतिरिक्त कार्यसूची म्हणून आले. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दोन प्रकार असतात, एक तर नियमित सूची ज्याच्यामध्ये चार विषय येतात आणि दुसरे एक अतिरिक्त कार्यसूची जी अत्यंत तातडीचे काही विषय असतील तरच घ्यायची असते, ती सूची असते. आणि या दोन्हीमध्ये मंजूर झालेल्या बैठकीचे माहिती वेबसाईटवर टाकली जाते आणि पत्रकारांनाही दिली जाते. परंतु सोळा मार्चच्या बैठकीची माहिती या क्षणापर्यंत अजूनही वेबसाईटवर आलेली नाही. अतिरिक्त कार्यसूची हे सुद्धा गोपनीय असते, परंतु आम्ही ती माहिती अधिकारात मान मागितल्यानंतर मिळाली आहे. अशा रीतीनं जवळपास पाच सव्वा पाच हजार कोटी रुपयाची मालमत्ता देताना प्रशासकीय अधिकारी काय करत होते, टेंडर का काढलं नाही, मुळात हे ठराव मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत आलेच कसे, याच्यातले आमच्या माहितीप्रमाणे दोन्ही मंजूर झालेत, परंतु त्याच्यावर शासन खुलासा करेलच. अशा प्रकारे शासनाची मालमत्ता गिळंकृत करण्याचा प्रयत्न झालेला आहे. याच्यामध्ये कुठलीही स्पर्धा किंवा ज्याला लिलाव अशा प्रकारचं काही झाले नाही. आणि सग काय ही जागा जी आहे पहिली जी पंचवीस लाख आहे ती रेव्हेन्यू शेअरिंग बेसिसवर अडाणी प्रॉपर्टीजला देण्यात आलेली आहे.
कोणाला देण्यात आली आहे ती जागा? जागा कोणाला?
आणि अडाणी प्रॉपर्टीजला देत असताना त्याचे एक संचालक आहे, त्या संचालकाचे बंधू हे महाराष्ट्राच्या आर्थिक सल्लागार समितीवर सुद्धा होते अंबानींचे. हे आता त्या सगळ्या वेबसाईटवरनं माहिती घेतल्यानंतर कळते. दुसरी पॉ प्रॉपर्टी जी भुलेश्वरची जी एक लाख स्क्वेअर फूट ती जैन इंटरनॅशनल ऑर्ग ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही सार्वजनिक हित किंवा असा काहीही प्रकार दिसत नाही. आणि अजूनही माहिती ही न ठेवल्यामुळे वेबसाईटवर लोकांना कळायला मार्ग नव्हता, त्यामुळे इतक्या उशिरा तीन महिने झाला अजूनही तो ठराव. आणि सोळा मार्चला दुपारी तीन वाजता आचारसंहिता लागू झाली आणि सकाळी अकरा वाजता ही बैठक सह्याद्री अतिथीगृहावर घेण्यात आलेली आहे. एवढी अशी या विषयामध्ये काय तातडी होती की अचानक म पणे आणून हे इलेक्शनच्या गदारोळामध्ये सगळ्यांकडे लोकांचं दुर्लक्ष व्हावं अशी परिस्थिती यामध्ये निर्माण करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आम्ही हे प्रस्ताव रद्द करावेत, ज्यांनी हे प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत आणले त्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि तशी कारवाई न आणि ही माहिती वेबसाईटवर टाकावी आणि कारवाई न झाल्यास पुढचा आम्हाला हायकोर्टात जायचा मार्ग उपलब्ध आहे. तिथपर्यंतची वेळ राज्य शासनाने आमच्यावर येऊ देऊ नये एवढी आमची राज्य शासनाला विनंती आहे. या संदर्भातलं पत्र आम्ही आज मुख्यमंत्र्यांना पाठवले.